नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. <clears throat> मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या विषयाला मनोजदादा जरांगे पाटील अध्यक्ष किंवा योद्धा म्हणून जवळपास एक वर्ष झालं <clears throat> लढाई करतायत. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे. सगळ्या मराठ्यांना, सरसकट सगळ्या मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र घेऊन 50%च्या आतील ओबीसी आरक्षण त्यांना भेटलं पाहिजे, अशा पद्धतीची ही मागणी आहे. मित्रांनो, नवीन मंत्रिमंडळ निर्माण झाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झालेले आहेत. म्हणजे गेल्या वेळा ते गृहमंत्री होते, आता ते मुख्यमंत्री आहेत. या आरक्षणाच्या प्रश्नावरती त्यांनी आधीच सांगितलंय की मी मराठा आरक्षण प्रश्नाविषयी माझी सहानुभूती आहे आणि त्याला आम्ही निश्चितपणे न्याय द्यायचा प्रयत्न करू, असं त्यांनी आधीच भेटले. त्या पार्श्वभूमीवरती मनोजदादा जरांगे पाटील म्हणतात की या येणाऱ्या अधिवेशनामध्येच हा कदाचित मुख्यमंत्र्यांनी तो प्रश्न तडीस लावतील, सरसकट सगळ्या मराठ्यांना आरक्षण देतील, शिंदे कमिटीची मुदत वाढवतील, झालेल्या सगळ्या केसेस माघार घेतील, एकंदरीत आपल्या ज्या ज्या सगळ्या मागण्या आहेत या मागण्या ते मान्य करतील, अशी भूमिका मनोजदादा जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. आणि जर समजा ते करत नसतील तर आपण केव्हापासून आमरण उपोषणाचं हत्यार पुन्हा उपसायचं आहे आणि यावेळचं आमरण उपोषणाचं उपोषण जे असणार आहे हे देश पातळीवरती नाही तर संपूर्ण जागतिक स्तरावरती त्याचा रिपोर्ट होईल आणि जागतिक स्तरावरती हे उपोषण गाजलं जाईल अशा पद्धतीनं असेल. सरसकट सगळ्या मराठ्यांना आरक्षण त्यांनी मागितलेलं आहे, तर महाराष्ट्रातील सगळ्या मराठ्यांनी या उपोषणाला पाठिंबा द्यावा. पण हे करत असताना त्यांनी असं सांगितलेलं आहे, ज्याला सहन होईल आमरण उपोषण त्यानंच यावं, पाठिंबा द्यायला हजर व्हायला हरकत नाही. ज्याच्या घरात उपोषणाला विरोध आहे त्यानं सुद्धा अजिबात या उपोषणाला बसू नये, असं दादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि त्यांना विचारलं की राजकारणामध्ये, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी राजकारणात कोणतीही ढवळाढवळ केलेली नाही आणि करणार नाही. <clears throat> आमचा फक्त जो विषय आहे तो मराठा आरक्षण याच्याशीच आहे आणि त्याच्याशी मी प्रामाणिकपणे राहील. मी माझ्या समाजाला वाऱ्यावर सोडणार नाही. मित्रांनो, अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब आरक्षण मंजूर करतील असं त्यांना वाटतंय. पण यापूर्वीचा त्यांचा इतिहास जर बघितला तर देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षण तेही ओबीसी प्रवर्गातून त्याला कट्टर विरोध केला. त्याने असं सांगितलंय की आमच्या रक्तामध्ये ओबीसीचा DNA आहे आणि मराठ्यांना 10% उप आरक्षण 50%च्या वरचं SEBC प्रवर्गातून त्यांनी दिले अर्थात. आणि त्यातही ते असं म्हणतात की हे शाश्वत आहे. खरं तर हे जे आरक्षण आहे हे आरक्षण SEBCचं 10% जे आहे हे आरक्षण कोर्टाच्या निर्णयावरती अवलंबून आहे आणि कोर्ट सामान्यपणे 50%च्या वरील आरक्षणाला मान्यता देत नाही अशी आजपर्यंतची संपूर्ण भारतातली परिस्थिती आहे. पण त्यांनी 50%च्या आतील मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं याला मात्र त्यांचा पूर्वीचा विरोध होता. ते म्हणताना म्हणतात की आमच्या रक्तात ओबीसीचं DNA आहे ओबीसीचा. पण मी ओबीसी बांधवांना एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. तुमच्यासमोर धनगर समाज आहे, अनेक गोष्टी आहेत. फडणवीस साहेबांचा स्वभाव कसा आहे, मोठं फार मोठं बोलतात पण ते कोणतीही कृती करत नाहीत असे आजपर्यंतचा इतिहास आहे. किंवा सांगितलेल्या गोष्टी ते करतीलच असं नाही, हेही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. <clears throat> आत्ता ताजं उदाहरण जर का आपल्याला घ्यायचं असेल तर छगन भुजबळांचं घेता येईल. छगन भुजबळ साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याच सांगण्यावरून मराठा आरक्षणाला जोरदार विरोध केला, मोठमोठ्या सभा घेतल्या, रॅलीज काढल्या आणि कोणत्याही परिस्थितीत म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या आडवं गेले, मुख्यमंत्र्यांच्यावरती केसेस दाखल करा, त्या सगळं त्यांनी दिलेलं आरक्षण माघार घ्या, अनेक प्रकारचे त्यांनी विरोध केला. इतका विरोध खालच्या स्तरापर्यंत येऊन गेला की त्यांनी सांगितलं शेवटी न्हाव्यांनी मराठा समाजाच्या दाढी भादरू सुद्धा नाही. त्याच फडणवीस साहेबा <clears throat> Chhagan भुजबळांना आत्ता झालेल्या नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये स्थान दिलेलं नाही. जे ओबीसींचे नेते म्हणून संपूर्ण भारतामध्ये मिरवत होते, जे ओबीसींचे नेते म्हणून त्यांनी ओबीसींना पाठीशी घालून ओबीसी आणि मराठा या दोघांच्यामध्ये संघर्ष लावला, मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात उभे राहिले. जी भूमिका फडणवीस साहेबांची होती ती फडणवीस साहेबांची भूमिका कट्टरपणे त्यांनी उचलून धरली. त्यांना वाटत होतं ओबीसी ह्यांच्या DNAमध्ये आहे, मग मी ओबीसींचा नेता आहे, मला तर ते संरक्षण देतील आणि मला मंत्रिमंडळात जागा देतील, मंत्रिमंडळात माझं म्हणजे त्यांना नुसतंच हे नाही मंत्रिमंडळ नाही तर मंत्रिमंडळात त्यांना खातंही चांगलं मिळेल अशी त्यांची इच्छा होती. पण मित्रो, फडणवीस साहेब कुणाचेही नाही. अजितदादांना असं वाटलं असेल की त्यांच्यामुळं मराठा समाज आपल्या विरोधात आला आणि आमच्यावरती त्यांचा रोष निर्माण झाला. पण तरीही जी यादी सगळ्यांची पाठवली होती ती दिल्लीला पाठवली होती, ती तिघांची यादी पाठवलेली होती आणि त्याला मान्यता भारतीय जनता पार्टीची घेतलेली आहे. म्हणजे अप्रत्यक्षपणे भुजबळ साहेबांचं जे मंत्रिमंडळातलं स्थान आहे त्याला फडणवीस साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीने विरोध केला आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही. त्यांचा हेतू साध्य झाला आहे. <clears throat> Fadnavis साहेब असू देत किंवा RSSचे भारतीय जनता पार्टी असू देत, भारतीय जनता पार्टीला त्यांचा हेतू साध्य झाला की ते दुसऱ्याला हाकलून काढतात. म्हणजे वापर फक्त वापरा आणि फेका अशा पद्धतीची भूमिका असते फडणवीस साहेबांची. ही भूमिका ते ज्या वेळेला सांगत होते म्हणजे धनगर समाजाला मी आरक्षण देतो 8 दिवसाच्या आत 2010ला सांगितलं, त्यांनी दिलं नाही. त्याऐवजी त्यांनी एका माणसाला आमदार केलं, आता त्या माणसाला त्यांनी मंत्री करतायत. म्हणजे धनगर समाजानं आरक्षण आता विसरून जावं अशी त्यांची कदाचित भूमिका असेल. फडणवीस साहेबांनी <clears throat> Bhujbal साहेबांना ज्या पद्धतीनं पुश दिला होता त्या पद्धतीनं भुजबळ साहेबांना असं वाटत होतं हे आता माझ्या पाठीशी राहणार आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मला चांगलं स्थान आहे आणि येत्या मंत्रिमंडळामध्ये माझा म्हणजे कमीत कमी मला एक चांगलं मंत्रिमंडळ मिळेल, मंत्रिपद मिळेल. पण झालं भलतंच. फडणवीस साहेबांच्यावरती त्यांनी विश्वास ठेवला आणि फडणवीस साहेबांनी त्यांच्या <clears throat> नेहमीच्या स्वभावाप्रमाणे त्यांना त्यांनी मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही, वापर केला आणि त्यांना फेकून टाकलं असंच म्हणावं लागेल. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर उद्याच्या 5-6 दिवसाच्या नाममात्र होणाऱ्या अधिवेशनामध्ये <clears throat> प्राधान्यानं सगळे काही प्रश्न सोडवले आहेत, त्याच्यामध्ये मराठा आरक्षण हा प्रश्न जर का देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडवला <coughs> आणि जर सोडवला तर आनंद आहे, पण सोडवला नाही तर पुढची जी भूमिका आहे ती उद्याची पत्रकार परिषद आहे ना, त्या पत्रकार परिषदेमध्ये मनोजदादा जरांगे पाटील जाहीर करणार आहे. आणि माझी स्पष्टपणे सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे, मित्रो, <clears throat> ज्या पद्धतीनं भारताला स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्यासाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, <clears throat> जेलवारी झाली, अनेकांनी इंग्रजांचा मार खाल्ला, पण शेवटी म्हणजे स्वातंत्र्य हे मिळवल्याशिवाय राहिलं नाही. लक्षात घ्या, आपल्याला सुद्धा आरक्षण हे मिळवायचं आहे. कदाचित तात्पुरत्या काही प्रसंगात दोन पावले आपण माघार आलेले असू, मनाला लावून घेऊ नका, मनावरती घेऊ नका. आपला नेता खंबीर आहे, मनोजदादा जरांगे पाटील खंबीर आहेत आणि ते आरक्षण घेतल्याशिवाय माघार हटणार नाहीत हे लक्षात घ्या. त्यामुळे पूर्वीप्रमाणेच मोठ्या आणि प्रचंड संख्येनं त्यांच्या पाठीशी उभं राहूया आणि आरक्षणाची ही लढाई आता आपल्याला लढायची आहे आणि ही जिंकायची आहे हे लक्षात ठेवा. आपल्या या भूमिकेवरती अर्थातच माझी ही जी पोस्ट आहे याच्यावरती कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.